Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मोटरसायकलींची चोरी करणाऱ्या सराईत चोरटा जेरबंद, 9 मोटरसायकली जप्त, सांगली पोलिसांची कारवाई. सांगली व मिरज शहरातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने जेरबंद केलं असून त्याच्या ताब्यातील 4,80,000 रुपये किमतीच्या विविध कंपनीच्या 9 मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. रणजित श्रीरंग लोखंडे, वय वर्ष 25, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार बुधगाव, तालुका मिरज असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळवे यांना गोपनीय बातमीदारामार्फत एक इसम सांगली ते कोल्हापूर रोडवरील आकाशवाणीच्या पाठीमागे चोरी केलेली मोटरसायकल विक्री करण्याकरिता येणार असल्याची बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन वॉच केला असता एक इसम संशयितरित्या मोटरसायकलवर थांबलेला दिसला. त्याच्यावर संशय आल्याने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडील नंबर प्लेट नसलेली एक काळ्या रंगाची हिरो होंडा मोटरसायकल मिळून आली. मोटरसायकलची कागदपत्राबाबत माहिती घेतली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही सांगली ST stand येथील मोबाईल दुकानासमोरून चोरी केली असल्याचे त्यांनी सांगितले. सदरची गाडी ही सविस्तर पंचनाम्याने पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार यांनी जप्त करून ताब्यात घेतली. त्यानंतर त्यास वरील गुन्ह्यात अटक केली असता रिमांड मुदतील त्याच्याकडे आणखी मोटरसायकली चोरी केल्या आहेत का याबाबत तपास केला असता त्यांनी सांगली व मिरज शहरातून चोरी केलेल्या एकूण 8 मोटरसायकली काढून दिल्याने त्या मोटरसायकली police head constable Shripad Shinde यांनी सविस्तर पंचनाम्याने जप्त केले आहेत. तसेच संशयित आरोपी रणजित लोखंडे याच्याकडून एकूण 4,80,000 रुपये किमतीच्या एकूण 9 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Mahadev Powar, police head constable Sandeep Patil, Sachin Shinde, Shripad Shinde, Rafiq Mullani, Vinayak Shinde, Sandeep Patil, police constable Santosh Galve, Gautam Kamble, Yogesh Satale, Prithviraj Koli, Sandeep Kumbhar, captain Gundwade, cyber police Thane यांच्या पथकाने या कारवाईमध्ये सहभाग घेतला.
अधिक तपास police head constable Shripad Shinde हे करीत आहेत.
आज या ठिकाणी सांगली शहर पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन ब्रँचनं खूप चांगली कारवाई पार पाडलेली आहे. एकूण 9 मोटरसायकल या ठिकाणी चोरीच्या मोटरसायकल आहेत, आपण त्या हस्तगत केलेल्या आहेत आणि आरोपीला पण आपण ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये सांगली शहर पोलीस स्टेशन, मिरज आणि महात्मा गांधी या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला ते गुन्हे दाखल असून त्या मोटरसायकल आपण जप्त केलेल्या आहेत. आपण त्या मूळ मालकांची ओळख त्या ठिकाणी पटवून पुढील कायदेशीर कारवाई करू आणि तो जप्त केलेला मुद्देमालही आपण मूळ मालकाला परत करणार आहोत. या ठिकाणी मी सांगली शहर उपविभागाचे SDPO Shri Annasaheb Jadhav, Sangli शहर पोलीस स्टेशनचे श्री संजय मोरे आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो. ही अतिशय चांगली कामगिरी आहे आणि आपल्या माध्यमातूनही मी सर्वसामान्यांना, सांगलीकरांना आवाहन करतो की आपण आपल्या मोटरसायकलची मालमत्तेचं स्वतःही रक्षण करणं ही जबाबदारी आहे. त्या ठिकाणी आपण मोटरसायकल अनोळखी ठिकाणी लावणे, चावीसह सोडणे, बऱ्याच वेळेला त्या मोटरसायकलच्या चाव्या या जुन्या झाल्या कारणाने त्याला दुसऱ्याही चाव्या बसतात, तर त्या ठिकाणी लॉकही बदलणं आवश्यक आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी मोटरसायकलला जे व्हीलमध्ये आहे रिंगला पण एक डबल लॉक लावणं गरजेचं आहे, जेणेकरून सहजासहजी आपल्या मोटरसायकल या चोरीला जाणार नाहीत. आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. जेवढ्या आपल्या जिल्ह्यातूनही मोटरसायकल गेलेल्या आहेत लवकरात लवकर त्यांचाही शोध घेऊ आणि त्या हस्तगत करू. धन्यवाद.